Nos fuimos a lo loco, todo el mundo a guayar reggaetón.
मग कसं वाटलं इकडं आमचं वातावरण?
तसं वातावरण छान आहे बरं का.
बाग बीग कसा वाटला मग एकदम?
तुमचाच आहे का दुसऱ्यांचा आहे?
आता कोणाचा राहणार आमचाच या.
असं मला नाही ना माहिती कुणाचा आहे.
पहिल्यांदा आले ना, त्याच्यामुळे तुम्हाला काय माहिती नाही.
हो, ते तर आहेच. दाजी आणि ताई कुठे राहिलेत पण?
तिकडे तर असेल ना, आता इकडे मध्ये गेला असेल ते दोघं.
अच्छा, आम्ही उद्या जाणार आहे ना, कारण की उद्या आमची परत नाही ना.
हम्म. उद्या?
हो.
का बरं उद्या?
मग आता लग्न होऊन 2 दिवस झाले ना, मग आता उद्या घे.
थांबायचं ना अजून 2-3 दिवस, काय होतंय?
2-3 दिवस.
हा.
ते आमच्या थांबण्यावर थोडे असतं काय, त्यांच्या मनावर असतं ना, परत मग तर करावंच लागतं.
तर घरी सांगून द्यावं थांबतो. हम्म.
ते काहीच तसं पण आता मी कॉलेजला आहे, त्यामुळे मला पण जावं लागेल ना.
कुठं आहे कॉलेजला?
नाशिकला के के वाडला.
एके वागलाय का?
हम्म. खरं गरम.
थांबून घ्या. थांबून घ्या आता तेवढं 2-3 दिवस, मग जावा.
नाही नाही, एवढं 2 दिवस.
घरी सांगून द्या ना फोन करून.
माझी ताई जाईल आणि मी इथे थांबून काय करू?
तर काय होतं ताई गेल्यावर, थांबून घ्यायचं.
असं कसं थांबून घ्यायचं, माझं कॉलेज आहे. आणि तसं पण मी घरी नसते ना.
तर कॉलेज. हा का?
मी हॉस्टेलला आहे ना शिकायला.
हॉस्टेलला.
हम्म.
घरी जातच नाही का मग?
नाही, असं कधी आठवण आली तरच जाते.
मग तुला काय आवडतं?
मला मला काय आवडतं?
हम्म. हा.
म्हणजे कशा बाबतीत काय आवडतं?
असं खाण्याबाबत, असं कपड्याबाबत, असं.
कपड्यांच्या बाबतीत तर काय बोलायचं आता, ते तर दिसतच आल्या दिवसापासून.
हा हा.
आणि तसंही आता माझा मॅरेथॉन मध्ये एक नंबर आलेला आहे.
एक नंबर आला.
हो, म्हणजे आता हल्ली 7 वर्षापासून माझा एक नंबरच येतो.
हा का?
हम्म.
बरं आहे मग.
कुणाचं?
तुमचा.
हा, माझं बरंच.
लग्नामध्ये तुम्हाला पाहिलं होतं, मस्त साडी बिडी एकदम छान दिसत होता लग्नामध्ये तर.
अच्छा, thank you. पटवतोय का काय माहिती हा.
काय?
हम्म. नाही नाही, असंच.
हा का?
हम्म.
काहीतरी बोलले तुम्ही.
नाही, तेच मला आठवलं की मी कोणती कलरची साडी घातलेली.
हा, तो लग्नाच्या मध्ये तो पोऱ्या होता, तो कोण होता?
कोण?
तुमच्या संग पोऱ्या होता म्हणतो.
तो माझा बेस्ट फ्रेंड होता.
बेस्ट फ्रेंड पण आहे का तुम्हाला?
हो, खूप क्लोज फ्रेंड आहे तो माझा.
हो. हो का?
हम्म. कसं म्हणजे पाहिजेच ना हल्लीच्या जमान्यामध्ये.
हा, ते बरोबर आहे.
तुम्हाला नाही का कोणी बेस्ट फ्रेंड?
नाही ना, सिंगल आहे मी.
सिरियसली?
हा, सिरियसली.
नाही, मी पण सिंगलच आहे.
हा.
पण इकडे फार गरम होतं, असं जीव नको नको व्हायला आलाय माझा.
हा, इकडे गरमच होत.
ताई कशी राहील काय माहिती.
ताई बरोबर राहील आता, ताईची सोय पाणी करील भाऊ.
म्हणजे?
मग आता घरात फॅन बिन लावाल.
अच्छा, पण त्यांनी लव्ह मॅरेज केलं ना.
हो.
नाही तर आधी माझे वडील नाहीच म्हणाले होते इथं खेडेगावात द्यायला.
हा, लव्ह मॅरेज. एवढं भारी गाव आहे आणि तुमचे वडील कसे काय नाही म्हटले?
शेवटी ताई पुढे हारलेत ना, मग ते लव्ह मॅरेज केलं ना त्यांनी.
हो, बरोबर आहे ते.
पण मी नाही करणार. मला तर काही लव्ह मॅरेज नाही करायचं.
का बरं?
का बरं म्हणजे?
काय अडचण आहे बा लव्ह मॅरेज करायला?
नाही नाही, कारण की मी बघितलंय माझ्या वडिलांना ताईसाठी रडताना.
हो का?
बरं आहे, तुमच्यासारखं पोरींनी हे करायला पाहिजे.
नाही म्हणजे घरचे पण करून देतील ते पण योग्यच राहील ना. शेवटी आपल्या चॉईस मध्ये आणि घरच्यांच्या चॉईस मध्ये जमीन आसमानचा फरक असतो.
हो का? मग करून घ्यायचं ना.
नाही ना, अजून मी शिकते, अजून माझं खूप खूप शिक्षण बाकी आहे. मला ग्रॅज्युएट कम्प्लीट करायचंय ना.
हो का? हा हा.
आणि कसं आम्ही दोघीच जणी आहे ना, आम्हाला भाऊ नाही, तर मग मी सगळं काही आहे, मुलगा मुलगी सगळं मीच हँडल.
सगळं तुम्हीच. मी पण एकटाच आहे, असं आता एकटाच राहिलो आता.
एकटाच आहे?
हा.
तुम्ही तर दोघं भाऊ आहे ना?
त्याचं लग्न झालं, आता माझं बाकी ना.
तुम्ही काय शिक्षण करता?
मी ITI ला आता.
ओ अच्छा.
हो.
चांगलं. मी ग्रॅज्युएशन कम्प्लीट करणार आहे आता.
हो का?
हम्म.
काय आमचा पण विचार करा.
कसला?
तेच.
तेच काय?
माझा पण काही विचार असं म्हणतो तुम्हाला.
कशा बाबतीत?
लग्नाचा.
तुमच्या घरचं आहे ना?
घरच्यांचं काय आता, मला पण लव्ह मॅरेजच करायचंय.
तुमचं कुठं आहे का? सांगा तुमच्या घरच्यांना, हवं तर मी ताईला सांगते.
नाही नाही. नाही नाही, माझं कुठं नाही.
मग?
एक बोलू का तुम्हाला?
बोला.
असं बोलू आता तुम्हाला राग नाही येणार?
अरे बापरे, हे ना इकडेच बघायला भेटतं, आमच्या इकडे नाही बघायला भेटत बरं का हे फुलं.
हो ते जाऊन द्या.
बोला ना.
एक बोलायचं होतं का, बोलू का? राग तर नाही ना?
बोला हो, राग कसला येणार आहे? वाईट असेल तर राग येईल, नसेल तर नाही येणार.
तुम्ही ना मला खूप आवडते हो.
हम्म. म्हणजे कोणत्या दृष्टिकोनाने?
तुम्ही खूप छान दिसताय.
नाही, ते तर माहिती आहे मला, माझ्या घरच्यांना पण मी फार आवडते, पण मग तुम्हाला कोणत्या दृष्टिकोनाने आवडते असं म्हंटल मी.
तुमचे राहणीमान वगैरे, बोलणं चालणं.
आता मी सिटीतली तर मग मी तसंच राहीन ना.
म्हणून तर तुम्ही मला खूप आवडले त्याच्यामुळे.
ते आता कसं सांगू, मी सांगितलं ना मला लव्ह मॅरेज वगैरे या गोष्टीत इंटरेस्ट नाही.
अहो काय नाही होत आता, तुमच्या बहिणीने केलं, तुम्हाला काय अडचण आहे आता?
नाही पण मला माझ्या पप्पांचं स्वप्न पूर्ण करायचंय ना आधी.
काय स्वप्न आहे बापू तर?
मला कलेक्टर व्हायचं.
कलेक्टर कलेक्टर एवढं सोपं नाही ना होणं.
माझ्या वडिलांकडनं इझिली होऊन जाईल ते, त्याच्यामुळे मला आधी शिक्षण घ्यायचं, त्यानंतर मग बघूया काय होतं.
तेवढं करण्यापेक्षा माझ्या संग लग्न करून घ्या. आपल्या कलेक्टरपेक्षा जास्त पैसा आहे, जमीन आहे, जागा.
माझ्या वडिलांना कोणची कमी हो? आता राहिले कोण, आम्ही दोघी जण, तसं आम्हाला भाऊ नाही, त्यामुळे त्यांचं जे आहे ते आमचंच होणार आहे.
आता तुम्ही एकटेच राहिले ना, लग्न तर झालं ताईचं.
हा हा, ते तर आहेच.
मग आता एकटेसाठी काय करणार आता?
कोण?
तुमचे वडील.
माझ्यासाठी ते खूप काही करतील, तो काही विषय नाही. आणि तसंही मला बेस्ट फ्रेंड असतात, मुलांसोबत माझी मैत्री आहेत, ते कसं प्रॉब्लेम होतात लगेच बोलतात, त्यामुळे नकोच.
अहो काय नाही होत, पण मला एक डाऊट आहे.
कसला?
तो तुमचा बेस्ट फ्रेंड होता, तो तो तुमचा बॉयफ्रेंड नव्हता ना?
काही काय बोलताय? तो माझा बॉयफ्रेंड कसं काय असू शकतो? तो माझा बेस्ट फ्रेंड आहे ना.
मग तुमच्या संगच राहायचं तो कायम.
आता जर तो माझा बेस्ट फ्रेंड आहे तर तो माझ्यासोबतच राहील ना, म्हणजे मी काय एकटीच होते का? माझ्या ताईचं पण बेस्ट फ्रेंडच आहे.
आमच्या गावाकडे असं चालत नाही, असं पाहिलं डायरेक्ट लफडं म्हणते.
काय म्हणता?
लफडं.
अच्छा, कपल.
हा, तुम्ही मला खूप आवडतंय. मी घर जाऊ व्हायला पण तयार आहे बरं का.
हा, पण अजून माझं शिक्षणच चालू आहे ना.
शिक्षण झालं कोण आपण.
एवढं काय म्हणजे तुमच्या डायरेक्ट मनातच बसले का मी?
हा मग, मला खूप आवडलंय तुम्ही.
बघूया, सांगेन मी तुम्हाला नंतर.
नक्की सांगा बरं का तेवढं.
काय?
मी दुसरीकडे लग्न नाही करणार ना मग मी तेव्हा.
नाही भेटलं तुम्हाला तर करून घ्या, माझ्या भरोश्यावर नका बसू.
तसं नाही हो, तुम्ही मला आवडते म्हणून मी तुम्हाला एक विचारलं शब्द.
मी तुम्हाला आवडते नाही, पण मला पण आवडलं पाहिजे ना.
म्हणजे मी तुम्हाला आवडत नाही का?
नाही नाही, तसं नाही म्हणायचं मला. तसं तुमच्यामध्ये नाही म्हणण्यासारखं काही नाही, पण मग कसं शेवटी माझ्या वडिलांना आवडले तर मी हो म्हणेन.
हा मग?
माझे वडील हो बोलले तर काय विषय.
हा मग करू ना, वडिलांना विचारू, माझ्या दादाला पण विचार लावतो मी.
बरं ठीक आहे, चालेल, विचारा मग. माझे वडील बोलले हो तर करेन.
हो ठीक.
आता किती लांब जायचं? चला ना घरी जाऊ.
हा चला.
मला फार कंटाळा आला. चालेल.